प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे मुक्ता आता कोमलला सांगत असते, हे बघ, आयुष्यात कधीही असा प्रसंग आला की तुला माहेरची साथ हवी असेल किंवा तिला कोणत्याही गोष्टीमध्ये माहेरचा हात हवा असेल तर तू नेहमी मागे वळून पहा, आम्ही तुझ्या पाठीशी ठामपणे उभे असू. अशी कोणतीही गोष्ट असली जी तुला आम्हाला सांगावीशी वाटली तर तू आम्हाला बिनधास्तपणे सांग. कोणत्याही बाबतीत संकोच करू नकोस, कोणत्याही बाबतीत तू स्वतः असं वाटून घेऊ नकोस की तुझ्या पाठीशी कोणीही नाहीये. त्यामुळे तू नेहमी माहेरशी कनेक्टेड राहा आणि काहीही वाटलं तरी आम्हाला सांग. इकडे आता सावनी हे सगळं पाहत असते आणि सावनी विचार करते, मुक्ता तू कितीही प्रयत्न कर ग कोमलला या सगळ्यातून वाचवण्याचा, पण मी तुला या सगळ्यातून आता मात्र काही मुक्ती देणार नाही. मुक्ता विचार करत असते, कसं सांगू कोमल की हा मुलगा तुझ्यासाठी चांगला नाहीये, पण आता हे मला प्रूफ करावं लागेल आणि त्यानंतर तुला त्रास होईल ही गोष्ट मला माहिती आहे. असं म्हणत आता मनातल्या मनात मुक्ता काहीतरी प्लॅन करत असते. त्यानंतर मग ती आता बेडमध्ये झोपायला येते. तोपर्यंत सागर तिकडे येतो आणि तो म्हणतो, माझं ना महत्त्वाचं इकडे प्रोजेक्ट कंप्लीट करायचं आहे आणि त्याचा हँगओव्हर उतरतो नाही उतरतोय तोपर्यंत मला इकडे कोमलच्या साखरपुड्याची तयारी करायला लागते, माझी खूपच धावपळ होत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता म्हणायला लागते, हो खरंच आहे, साखरपुड्याची खूपच धामधूम आपल्या हाता इकडे बऱ्याचशा तयारी बाकी आहेत. यावरती आता इकडे सागर म्हणायला लागतो, खरं सांगू का तर मला अजूनही विश्वासच बसत नाहीये की कोमल ही एवढीशी पोरगी आज लग्न होऊन चाललेली आहे. म्हणजे मला खूप आनंद आहे की कोमलचं लग्न होतंय, पण तरीसुद्धा मला ना म्हणजे अशी खूप हुरहुर पण लागले. मी ना लग्नाच्या वेळेला किंवा तिच्या पाठवणीच्या वेळेला मांडवात थांबणारच नाहीये. मी त्यावेळेला कुठेतरी नक्कीच निघून जाईन, जेणेकरून मला हा क्षण पाहायला लागू नये. असं म्हणत सागर खूप भावूक झालेला असतो. मग मुक्ता त्याला सावरत असते आणि सांगत असते, हे बघा, प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये असा क्षण येत असतो, तुम्ही असं भावूक होऊन कसं चालेल? सागर म्हणतो, नाही हो, म्हणजे मला न डोळ्यात टचकन पाणीच येतं. म्हणजे माझी एवढीशी लहान बहीण जी आत्तापर्यंत लाडाकोडात वाढली, जिला आम्ही आत्ता आत्तापर्यंत लहान समजत होतो, तिला अचानकपणे अशी पाठवणी करायला लागावी, खरंच मला खूपच वाईट वाटते. मुक्ता म्हणते, बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता चला झोपूया, चला, खूप गप्पा मारायच्या नाहीयेत. म्हणजे या सगळ्यामध्ये आता गप्पा मारत बसलं ना तर उद्याची साखरपुड्याची तयारी मात्र काहीच होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. यावरती सागर म्हणतो, काय बायको मिळाले मला, म्हणजे आता नवरा इतका रोमॅन्टिक झालाय तर बायकोला या सगळ्यामध्ये काहीच पडलेलं सुद्धा नाहीये आणि आता बायको झोपण्याचा प्रयत्न करते. मुक्ता म्हणतो, चला झोपा, खरंच झोपा. आता त्यावेळेला सागरला झोप येत नसते म्हणून सागरने या सगळ्यामध्ये आता TV लावलेला असतो. तर टीव्हीवरती सुप्रसिद्ध उद्योजक सरदेसाई यांच्या मुलीच्या लग्नाची धामधूम आणि मीडियावरती सतत तीच न्यूज फिरत असते, तीच न्यूज फिरत असते. आणि त्यामुळे आता मात्र इकडे मुक्ताच्या डोक्यामध्ये खूप मोठी युक्ती येते. मुक्ता या सगळ्यामध्ये आता विचार करते की ज्याप्रमाणे प्रसिद्ध उद्योजक सरदेसाई यांचं जसं म्हणजे यांच्या मुलाची जशी लग्नाची अनाऊन्समेंट आहे तशीच अनाऊन्समेंट जर का आपण केली तर आपण आता कोमल आणि आता अभिषेक यांच्या लग्नाची अनाऊन्समेंट केली तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला सुद्धा म्हणजे एक मोठी युक्ती करता येईल. आणि मुक्ताच्या डोक्यामध्ये खूप मोठा प्लॅन शिजतो. तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी मुक्ता आता वाट पाहत असते ती योग्य त्या क्षणाची. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी म्हणजे साखरपुड्याच्या आदला दिवस असतो. सगळी तयारी चालू असते. प्रत्येकजण आपापल्या तयारीमध्ये बिझी असतो. प्रत्येकजण आपापल्या दिलेली कामं करत असतो. आणि आता मिहीर सुद्धा घरी आलेला असतो. स्वाती आणि कोमल साड्यांचं सॉर्टिंग करत असतात. तोपर्यंत इंद्रा सांगत असते, अगं मुक्ता, मी तुला सांगितलं होतं की त्या अभिषेकच्या वडिलांचा कुर्ता. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मी न सगळ्या गोष्टी म्हणजे करंजांपासून ते सगळं पॅकिंग करायचं असतं ते तर पॅकिंग केलंय, त्याचप्रमाणे कपड्यांचं पण पॅकिंग केलंय, तुम्ही काळजी करू नका. इंद्रा सांगत असते, कॅटरसचं काय झालं? त्यावरती सागर म्हणतो, मिहीर तुला कॅटरसचं मी सांगितलं ना बघायला. यावरती मिहीर म्हणतो, काही काळजी करू नकोस दादू, सगळं सगळं कॅटरसचं झालेलं आहे आणि सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मिहीर आता म्हणतो, माझं आणि सतत लक्ष असेल. त्यावरती मुक्ता म्हणते, हो मम्मी तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. पण त्याच वेळेला मध्येच मुक्ताला कसली ती हुकी येते आणि मुक्ता आता म्हणायला लागते, मला काय वाटते माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये ना आता छानपैकी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आता आपण अनाऊन्समेंट करायची. यावरती इकडे आता इकडे सांगायला लागतो लकी, आपण काय करूया माहितीये का, मिहीर तुझा कॅमेरा घेऊन ये, तुझा कॅमेरा घेऊन ये, त्या कॅमेऱ्यात खूप सारे फोटो काढू, खूप सारे व्हिडिओ बनवू, खूप सारे रील बनवू आणि असा सोशल मीडियावरती धूम लावू ना. यावरती मुक्ता म्हणते, हां मी सुद्धा तेच बोलण्याचा प्रयत्न करते. आपण काय करूया माहितीये का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोमल आणि अभिषेक यांच्या लग्नाची अनाऊन्समेंट करूया. आता अनाऊन्समेंट म्हटल्यावरती इकडे आता लकी आणि मिहीर या दोघांना जास्त आश्चर्य वाटतं, कारण एकतर हे लग्न आपल्याला मोडायचं आहे, हे लग्न आपल्याला होऊ द्यायचं नाही आणि त्यातच त्याची अनाऊन्समेंट, नाही नाही हे कसं आहे, हे बरोबर नाहीये. यावरती आता मात्र दोघं जण अस्वस्थ होतात आणि आता वहिनी काय आहे म्हणजे हे सगळं काय बोलते वहिनी, हे दोघांना सुद्धा काहीच कळत नसतं. मग त्यावरती मुक्ता सांगते, म्हणजे आपण असं करूया की उद्याच्या उद्या म्हणजे आजच्या आज साखरपुड्याची अनाऊन्समेंट करू आणि लवकरच लग्नाची सुद्धा अनाऊन्समेंट करूया. सावनी हे सगळं ऐकत असते. त्यावेळेला मुक्ता सांगते, आपण छानपैकी असं सांगूया की सुप्रसिद्ध बिझनेसमॅन सागर कोळी यांची बहीण कोमल कोळी हिचं लग्न अभिषेक केणी यांच्यासमोर आम्ही लावत आहोत आणि यासाठी आपण अनाऊन्समेंट करूया. असं म्हटल्यावरती आता ही आयडिया स्वातीला आवडते, कोमलला आवडते, सागरला सुद्धा आवडते. सगळेजण मुक्ताच्या या आयडियाचं कौतुक करायला लागतात. त्यामुळे मुक्ता सांगते, धूमधडाक्यात अनाऊन्समेंट केली ना की कसं होईल, ग्रँड एकदम आपल्याला फिलिंग येईल या सगळ्यामध्ये कोमलचं आपण लग्न करतोय असं. यावरती मिहीर आणि आता लकी हे दोघं जण मुक्ताला खूण करून करून वहिनी वहिनी रूममध्ये ये, आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे असं सांगायला लागतात. तोपर्यंत मुक्ताला कळतं की यांना आपल्याशी बोलायचं आहे. मग मुक्ता आता सांगते, माझं थोडंसं काम आहे, मी आलेच. तोपर्यंत मिहीर आणि लकी रूममध्ये येऊन थांबतात. ते मुक्ताची वाट पाहत असतात. मुक्ता आल्यावरती मिहीर म्हणायला लागतो, मुक्ता वहिनी काय आहे हे, म्हणजे तू तर या सगळ्यामध्ये हे लग्न मोडायला निघालेली आहेस ना, मग जर लग्न मोडायचं आहे तर तू स्वतःहूनच या लग्नाची अनाऊन्समेंट कशी काय करतेस? मुक्ता म्हणते, लग्न मोडण्यासाठीची ही पहिली स्टेप आहे. यावरती मिहीर म्हणतो, नाही वहिनी, मला खरंच काही कळलं नाही की तुला काय म्हणायचं आहे ते. त्यावरती मुक्ता सांगते, तेच तर मी सांगतेय ना, या लग्नाची अनाऊन्समेंट केल्यावरती सगळ्यात पहिली गोष्ट काय होईल, त्या त्या अभिषेक केणीच्या बायकोला ही गोष्ट समजेल ना, आणि मग ती तडक इकडे येऊ शकते ना, ती या सगळ्यामध्ये इकडे येईल, इकडे आल्यावरती आपल्याला सगळ्या गोष्टी समजतील. असं म्हटल्यावरती इकडे आता मिहीर म्हणतो, पण वहिनी ती पण जर का तुझ्यासारखी असेल तर? मुक्ता म्हणते, माझ्यासारखी? माझ्यासारखी म्हणजे काय म्हणायचंय तुला? यावरती मग मात्र आता इकडे मिहीर म्हणायला लागतो, अगं म्हणजे सावनी नाही का आपल्या ह्या घरात येऊन राहते, तुला काय प्रॉब्लेम आहे तिचा? यावरती मुक्ता म्हणते, मिहीर काहीतरी नको बडबडूस, सावनी काही या घरामध्ये यांची एक्स वाईफ म्हणून राहत नाहीये, सावनी इथे राहते ती म्हणजे आदित्यची आई म्हणून, आणि म्हणून मला काही प्रॉब्लेम नाहीये सावनीच्या इथे राहण्याचा. पण कोणत्याही स्त्रीला जर आपल्या नवऱ्याचं दुसरं लग्न होतंय किंवा नवऱ्याची दुसरी बायको आहे किंवा गर्लफ्रेंड आहे ही गोष्ट ज्या वेळेला समजते त्यावेळेला प्रॉब्लेम हा असतोच. आणि त्यामुळे ही मला खात्री आहे की ज्या वेळेला तिला समजेल की या सगळ्यामध्ये आता लग्न होतंय याचं, तर ती धावत इकडे येणार म्हणजे येणारच. असं म्हटल्यावर ती मिहीर म्हणतो, हो तुझी ही युक्ती तर मला पटते, पण तरीसुद्धा मला काही गोष्टींची शंका वाटते. यावरती आता मुक्ता म्हणते, ही शंका कुशंका करण्याची बिलकुल वेळ नाहीये, आपल्याला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागेल. मिहीर म्हणतो, ठीक आहे, मग अनाऊन्समेंट केल्यावरती ती इकडे आल्यावरती काय? त्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, मी तेच सांगते की आपण ही अनाऊन्समेंट केली की या सगळ्यामध्ये ती इथपर्यंत येणार हे नक्की, आणि मग आपण अभिषेकचं सत्य सगळ्यांच्या समोर आणू शकतो. काय वाटते, कशी वाटते माझी युक्ती तुम्हाला?
असं म्हणत मुक्ता आपलं मत मांडते. त्यावरती मग आता फायनली दोघांनाही ते मत पटतं. दोघंही जण याचा विचार करायला लागतात आणि त्याच वेळेला आता मात्र दोघंही जण ठरवतात की ठीक आहे, चालेल, तू जे म्हणतेस तसंच होईल, पण आपला प्लॅन यशस्वी होईल ना? यावरती इकडे आता मुक्ता सांगायला लागते, का नाही, आपला प्लॅन नक्कीच यशस्वी होणार. ती आली ना की सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, मग सगळ्यांच्या समोर येईल की अभिषेकचं लग्न झालेलं आहे आणि ही गोष्ट समोर आली ना की मग आपल्याला पुढे काहीच करावं लागणार नाही. यावरती लकी सांगतो, ठीक आहे वहिनी, तू जसं म्हणतेस ना तसंच होईल, आम्ही या सगळ्यामध्ये तुझी साथ देणार म्हणजे देणार. हे म्हटल्यावरती मग आता मुक्ता सांगते, ठीक आहे, मग सोशल मीडियावरती धामधूममध्ये आपण आता अनाऊन्समेंट करायची आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता तिची वाट पाहत बसायची. यावरती मिहीर आणि आता इकडे लकी म्हणतात, वहिनी धन्य आहे हा तुझी, म्हणजे तुझ्याच डोक्यात हे असले प्लॅनिंग येऊ शकतात. असं म्हणत दोघंजणं मुक्ताचं कौतुक करायला लागतात. मुक्ताचं कौतुक करत करत दोघंजणं या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्ता वहिनीच्या समोर साष्टांग दंडवत घालतात आणि आता अनाऊन्समेंट होते सुद्धा. इकडे अनाऊन्समेंट होते आणि अनाऊन्समेंट झाल्यावरती मग आता ती अनाऊन्समेंटची पोस्ट असते ती मिहिकापर्यंत पोचते. मिहिकापर्यंत ती पोस्ट पोचल्यावरती मिहिका ते पाहते, अरे वा, कोमलचं लग्न आहे तर, अरे वा, मी तर तिकडे असायला हवे होते. जर मी तिकडे असते ना तर या सगळ्यामध्ये मी कोमलला विश केलं असतं, कोमलला सांगितलं असतं, कोमलशी बोलले असते आणि खूप धमाल केली असते. असं म्हणत आता इकडे खूप खुश झालेली असते मिहिका आणि मिहिका खुश होते आणि आता ती या सगळ्यामध्ये ती पोस्ट पाहत असते. तोपर्यंत तिकडे हर्ष येतो. हर्ष येतो आणि तो सारखा सारखा मिहिकाच्या प्रेग्नन्सीचाच विचार करत असतो. हर्ष विचार करत असतो की काय आहे हे सगळं, म्हणजे ही मिहिका माझ्या गळ्यात पडले तर ही माझ्या गळ्यात धोंडीसारखीच पडलेली आहे. मला या सगळ्यामध्ये आता मात्र हिच्यापासून सुटका तर हवी आहे, पण ती सुटका मला मिळत पण नाही आहे आणि ती सुटका मला काढता पण येत नाही आहे. काय करू काय करू, म्हणजे आता मी कशा पद्धतीने हिला सोडवू असा विचार करत असताना मिहिका काय पाहते म्हणून आता तो तिच्याकडे पाहायला लागतो. मिहिका काय पाहते हे पाहत असताना त्याच्या लक्षात येतं की सागर कोळीच्या बहिणीच्या लग्नाची अनाऊन्समेंट चालू आहे आणि तेच मिहिका पाहते आणि तो म्हणायला लागतो, अरे वा, म्हणजे आता कोमल कोळी हिच्या लग्नाची अनाऊन्समेंट चाललेली आहे का? अरे वा, म्हणजे तर तुला तिकडे जायलाच पाहिजे, तुला सुद्धा या सगळ्यामध्ये आमंत्रण असेल ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू तिकडे गेलीस ना की तुला तुझा बॉयफ्रेंड, उप्स सॉरी हा, बॉयफ्रेंड नाही, म्हणजे तुला तुझ्या होणाऱ्या बाळाचा बाप सुद्धा भेटू शकतो, बरोबर आहे ना? होणाऱ्या बाळाचा बाप तिकडे भेटेल आणि त्यामुळे तुला बोलवायला तर त्यांनी पाहिजेच ना. यावरती आता इकडे सांगायला लागते इकडे आता मिहिका बोलायला लागते, कसं आहे ना, आमंत्रण कुणाला देण्यात येतं हे तुला चांगलंच माहिती आहे ना, त्यामुळे त्या घरातून मला काही आमंत्रण येणार नाही ही सुद्धा तुला गोष्ट माहिती आहे. पण या सगळ्यामध्ये लक्षात ठेव, पुन्हा पुन्हा त्या घरच्यांच्याबद्दल काहीही बोललेलं मला अजिबात खपणार नाही आहे. असं म्हणत मिहिका हर्षकडे पाहते आणि त्यावेळेला ती सांगते, कसं आहे ना, माझी मजबुरी आहे म्हणून या सगळ्यामध्ये मी इथे अडकलेली आहे. मी माझ्या मर्जीने इकडे मुळातच आलेली नाही आहे आणि या सगळ्यांच्यामध्ये मी इकडूनच त्यांच्यासाठी खूप खुश आहे आणि त्यांना या सगळ्यामध्ये मी इकडूनच खूप खूप शुभेच्छा देईन, त्यासाठी मला तिकडे जाण्याची काही गरज नाही. असं म्हणत इकडे आता चिडलेली मिहिका चांगलीच त्याला बडबडते आणि तिकडून निघून जाते. हर्ष विचार करतो, तुला काय वाटलं, तू कितीही मला काहीही बोलण्याचा प्रयत्न केलास तरी तुला या सगळ्यामध्ये मी असंच सोडेन असं वाटतंय का तुला? बिलकुल नाही. मी तुला असा धडा शिकवेन ना आणि नावाचा हर्षवर्धन नाहीये, तुझ्या या बाळापासून मी माझा पिछासुद्धा सोडवून घेणार तरच मी नावाचा हर्षवर्धन आहे. असं म्हणत त्याच्या डोक्यात बरंचसं काहीतरी प्लॅनिंग चालू असतं. काहीही झालं तरी या मिहीरचं बाळ आपलं बाळ म्हणून आपल्याला जगासमोर मिरवायला लागू नये हा एकच त्याचा उद्देश असतो. इकडे आता मुक्ता तयारी करत असते, पण मुक्ताच्या चेहऱ्यावरती पूर्णपणे 12 वाजलेले असतात. मुक्ताला या सगळ्यामध्ये कोमलच्या साखरपुड्याचा दिवस उजाडला तरी हातामध्ये तसा काही क्लू लागलेला नसतो आणि मुक्ता विचार करत असते, काहीही झालं तरीसुद्धा आता इकडे ती येईल का, ती खरंच येऊन हे करेल का, किंवा त्याची बायको इकडे यायला हवे, पण कसं काय घडणार गोष्टी हे काही कळतच नसतं. त्यावेळेला मग मात्र आता इकडे सागर पाहतो आणि यांच्या तोंडावरती नेहमी 12 वाजलेले असतात, म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ असतात, कारण नेहमी घराचा आणि या सगळ्याचा त्या विचार करत बसतात. काय करायचं, यांच्या चेहऱ्यावरती हसू तर आणलंच पाहिजे असा विचार करत आता सागर तिच्याकडे पाहायला लागतो. त्यावेळेला मुक्ताच्या डोक्यामध्ये हा साखरपुडा कसा मोडायचा, हे लग्न कसं मोडायचं या पलीकडे कोणताही विचार नसतो आणि त्यामुळे आता मात्र इकडे सागर तिच्या जवळ येतो आणि विचार करतो, नाही नाही, यांना तर मला हसवायलाच पाहिजे, काहीही झालं तरी यांच्या चेहऱ्यावरचं हसू कायम राहिलं पाहिजे असा विचार सागर करत असतो आणि म्हणून सागरच्या डोक्यामध्ये खूप मोठी आता युक्ती येते. सागर इकडे आपल्याच कुर्त्याचं एक बटन काढून टाकतो. कुर्त्याचं बटन काढून टाकल्यावरती तो आता मुक्ताकडे पाहत बसतो, पण मुक्ताच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार असल्यामुळे आता मात्र मुक्ता काही या सगळ्यामध्ये त्याच्याकडे लक्षच देत नसते. मग सागर म्हणतो, कसा दिसतोय मी? यावरती मुक्ता आता तिकडे बघते आणि हो, खूपच छान दिसतंय. यावर सागर चिडून बसतो. सागर चिडून बसतो आणि हे काय, हे जर का कुणी स्वातीताईने किंवा आईने किंवा अजून कुणी विचारलं असतं ना तर मात्र तुम्ही या सगळ्यामध्ये अगदी याच्याने सांगितलं असतं, पण आत्ता हीच गोष्ट मी विचारतोय ना, तुमचं माझ्याकडे लक्षच नाही, तुम्हाला माझ्याकडे पाहायचंच नाही आहे, तुम्हाला माझ्यातल्या काही गोष्टी दिसतच नाही आहे, असं म्हणत आता इकडे सागर चिडतो चिडतो, सागर आरडतो ओरडतो आणि आता तिकडून निघून जातो आणि सोफ्यावरती येऊन बसतो. सागर ज्या वेळेला सोफ्यावरती येऊन बसतो त्यावेळेला इकडे आता मुक्ता त्याच्या पाठोपाठ येते. मुक्ता पाठोपाठ येते आणि आता मुक्ता सांगायला लागते, असं काय, इतके का चिडलात तुम्ही, काय झालंय? यावरती सागर म्हणतो, मग काय, तुमचं माझ्याकडे लक्षच नाहीये, मी आता या सगळ्यामध्ये आता तुम्हाला विचारतोय की मी कसा दिसतोय कसा दिसतोय, पण तुम्हाला काही पडलेलंच नाहीये. माझ्या कुर्त्याचं बटन निघालंय त्याचं पण तुम्हाला काही पडलेलं नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे खरंच माझं तुमच्याकडे लक्ष नाहीये, आत्ता तो कुर्ता काढून द्या, मी तो कुर्ता तुम्हाला पटकन बटन लावून देते. सागर म्हणतो, कशी बायको मिळाली मला, एकदम अनरोमॅन्टिक, एकदम अनरोमॅन्टिक. यावरती मग मात्र मुक्ता म्हणायला लागते, काय झालं? सागर म्हणतो, नाही नाही, मला कुर्ता काढूनच द्यायचा नाहीये. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, असं काय करताय तुम्ही, कुर्ता काढला नाही तर मला समजणार तरी कसं की तुम्हाला काय होतंय ते, म्हणजे तुम्हाला कुर्त्याला बटन लावायचं हे मला कळायला पाहिजे ना. यावरती सागर म्हणतो, किती अनरोमॅन्टिक बायको आहे माझी, म्हणजे आता TV सिरियलमध्ये पिक्चरमध्ये कशा पद्धतीने कुर्त्याला बटन लावतात तुम्हाला माहीत नाही आहे का? असं म्हटल्यावरती मुक्ताच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते. मुक्ताच्या डोक्यात ट्यूब पेटते. अच्छा, म्हणजे सागरला या सगळ्यामध्ये असा असा कुर्त्याचं बटन लावून हवे का? मग ती म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला जसं कुर्त्याचं बटन लावून हवे तसं कुर्त्याचं बटन लावून देते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता आतून आतून सुई धागा काढते. सुई धागा काढून आता सागरच्या कोटला म्हणजेच कुर्त्याला बटन लावायला घेते. सागर एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये असतो, मुक्तासुद्धा एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये येते आणि छानपैकी आता या सगळ्यामध्ये ती आता कुर्त्याचं बटन लावायला लागते. इकडे मुक्ताला पाहून सागर आता उभा राहतो. मग आता मुक्ता एकदम जवळ येते. जवळ आलेल्या मुक्ताला अजून जवळ घेत सागर तिच्या एकदम जवळ येतो. मुक्ता पण एकदम क्लोज येते. मुक्ता क्लोज येते आणि छानपैकी ती आता बटन लावायला लागते. मुक्ता बटन लावत असते, सागर तिच्याकडे एकटक पाहत बसलेला असतो. सागर एकटक पाहतो आणि दोघं एकमेकांच्या डोळ्यामध्ये हरवून जातात. त्यावेळेला मुक्ताला तो तिकडे बघायला सांगतो आणि तिच्या डोळ्यामध्ये असलेला एक म्हणजे तिची पापणी खाली पडलेली असते, ती पापणी तिच्या आता बाजूला करत असतो. हे करत असताना आता मात्र मुक्ता आणि सागर एकमेकांच्या इतके जवळ येतात की आता मुक्ताच्या हातामधली सुई सागरला टोचते. सागरला आता ती सुई लागल्यावरती सागर ओरडतो आणि आता मुक्ता म्हणते, सॉरी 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 सॉरी, खरंच मला माफ करा, असं म्हणत मुक्ता त्याची माफी मागायला लागते. आणि त्यानंतर मग आता सागर म्हणतो, काही नाही, ठीक आहे, तुम्ही कुर्त्याचं बटन लावून द्या.
असं म्हटल्यावरती आता मुक्ता कुर्त्याचं बटन लावायला लागते आणि त्यावेळेला दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात. मग सागर एकदम रोमॅन्टिक होतो. रोमॅन्टिक झालेला सागर आता या सगळ्यामध्ये आता मुक्ताच्या खूपच जवळ येतो. जवळ येऊन तो मुक्ताला छानपैकी किससुद्धा करतो. दोघंजण एकमेकांच्या जवळ असतात. एकमेकांच्या जवळ असून एकमेकांना छानपैकी किस करत असतात आणि आता दोघांची हे आता रोमॅन्टिक क्षण चालू असताना अचानकपणे नेहमीप्रमाणे जसा आवाज द्यावा तसा आवाज इकडे इंद्रा देते. मुक्ता मुक्ता असा आवाज दिल्यावरती आता इकडे दोघांचा रोमॅन्टिक सीन स्पॉईल होतो आणि आता सागर म्हणतो नेहमीच आहे मम्मीचं, दरवेळेला काही चालू असलं की तिला मुक्ताची आठवण येते, असं म्हणत सागर आता इकडे पाहतो आणि त्यानंतर मुक्ता इकडे किचनमध्ये निघून जाते. मुक्ता ज्या वेळेला किचनमध्ये निघून जाते त्यावेळेला आता मात्र इकडे अनुजा म्हणजेच आता अभिषेकच्या बायकोला ती अनाऊन्समेंट कळालेली असते. अभिषेकची बायको ती अनाऊन्समेंट ऐकून आता कोळ्यांच्या घरी आलेली असते. कोळ्यांच्या घरी आल्यावरती मग मात्र आता अभिषेक तिला भेटतो आणि तिला सांगायला लागतो, तू आणि इकडे? अनुजा म्हणते, मी सगळं ऐकलेलं आहे, तुझी लग्नाची अनाऊन्समेंटबद्दलचं सगळं सगळं मला समजलेलं आहे. त्यावरती आता इकडे अभिषेक म्हणतो, वेड्यासारखं काय करतेस? अगं वेड्यासारखं काहीही करू नकोस, या सगळ्यामध्ये ना आपल्याला खूप सारे पैसे मिळणार आहेत. तोपर्यंत मुक्ता तिकडे येते. मुक्ता आल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगायला लागते, की हा अभिषेकचा आणि त्याच्या बायकोचा नक्कीच आवाज होता. मला या सगळ्यामध्ये आता आता यांना शोधून काढलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता पाहायला लागते तर ते दोघंजणं तिथल्या स्टोअर रूममध्ये गेलेले असतात आणि स्टोअर रूममध्ये गेल्यावरती आता इकडे मुक्ता विचार करते, नाही मला सागरला घेऊन यायलाच पाहिजे. तोपर्यंत अभिषेक सांगत असतो, हे बघ म्हणजे या सगळ्यातून मला खूप सारे पैसे मिळणार आहेत, थोडा वेळ थांब, लग्न काही मी पूर्ण करणार नाही आहे, फक्त लग्नाचं नाटक आहे नाटक, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये फक्त हे नाटक मी करणार आणि ते नाटक झाल्यानंतर मी इकडून निघणार आहे, त्यामुळे तुला कोणतंही टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे, या सगळ्यामध्ये ना आपल्याला पैसे मिळणार आहेत. मुक्ता विचार करते की हे सगळं सागरला सांगायला पाहिजे, म्हणून ती सागरच्या इकडे येते. सागरच्या इकडे आल्यावरती मग आता ती सांगते, लवकरात लवकर स्टोअर रूममध्ये चला. स्टोअर रूममध्ये चला म्हटल्यावरती मग आता स्टोअर रूमच्या दिशेने ज्या वेळेला दोघंजण जातात तेव्हा सागरच्या समोर आलेला प्रकार खूप भयानक असतो. सागर पाहतो की तिकडे आता या सगळ्यामध्ये सगळं म्हणजे दोघंजणं असतात. सागरच्या समोर आता अभिषेक आणि त्याच्या बायकोचं सत्य येणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.